कवठा गावात मराठा आरक्षण यशाचा आनंदोत्सव साजरा. शासनाच्या वतीने मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर स्वीकारून आरक्षण लागू केल्याबद्दल कवठा गावात आनंदोत्सव साजरा केला. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर पाच दिवस आमरण उपोषण केले. या उपोषणाची दखल घेऊन शासनाच्या वतीने हैदराबाद गॅझेटियर स्वीकारून आरक्षण दिले आहे. मुंबई येथील आरक्षण लढ्यात सहभागी झालेल्या आंदोलकांचे आज बुधवारी आगमन झाले. त्यांची ढोल ताशांच्या गजरात नारंगवाडी ते कवठा या रस्त्यावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. कवठा गावात काढण्यात आलेल्या आनंदोत्सवात ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील, विजयकुमार सोनवणे, ॲडव्होकेट व्यंकटराव सोनवणे, सरपंच विकास पाटील, रमेश माने सह विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळाच्या महिलांची प्रमुख उपस्थिती होती. कवठा गाव संपूर्ण एक मराठा लाख मराठा या घोषणांनी दुमदुमून गेले होते. येथील विष्णू मंदिरात आयोजित कार्यक्रमात मुंबई येथील आझाद मैदान आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांचा सन्मान करण्यात आला. शोभा सोनवणे, मंगल माने, अलका माने यांनी आरक्षण मिळाले, मराठ्यांना आनंद झाला, महाराष्ट्राला हे आरक्षण सादर केले. आंदोलकांनी आंदोलनातील आपले अनुभव कथन केले. विनायकराव पाटील, विजयकुमार सोनवणे, सरपंच विकास पाटील, अतुल सोनवणे, मलंग गुरुजी यांची भाषणे झाली. मराठा आरक्षण आनंदोत्सवात संपूर्ण कवठा ग्रामस्थ सहभागी झाले होते. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
आंतरवालीतून फोडली आरोळी, आंतरवालीतून फोडली आरोळी, मुंबई दिल्लीची खुर्ची आणली, मुंबई दिल्लीची खुर्ची आणली. महाराष्ट्राला आनंद झाला, आरक्षण मिळाले मराठ्याला, महाराष्ट्राला आनंद झाला, आरक्षण मिळाले मराठ्याला. शिवरायाला शरण गेले, शिवरायाला शरण गेले, हक्काचे आरक्षण घेऊन आले, हक्काचे आरक्षण घेऊन आले. महाराष्ट्राला आनंद झाला, आरक्षण मिळाले मराठ्याला, महाराष्ट्राला आनंद झाला, आरक्षण मिळाले मराठ्याला. महाराष्ट्राची पुण्याई मोठी, महाराष्ट्राची पुण्याई मोठी, संघर्ष योद्ध्याला.
झाल्या भेटी, संघर्ष योद्ध्याच्या झाल्या भेटी. महाराष्ट्राला आनंद झाला, आरक्षण मिळाले मराठ्याला. महाराष्ट्राला आनंद झाला, आरक्षण मिळाले मराठ्याला.
महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट स्वीकारून आरक्षण दिलं आहे आणि ही तुमची पहिली मागणी होती, त्या संदर्भात तुम्ही आंदोलन केलं होतं, काय सांगाल?
कसं असतं की मराठवाडा हा एकोणीसशे साठला महाराष्ट्रामध्ये बिनशर्त सामील झाला आणि त्यावेळेस याचं कुठलीही चर्चा झालेली नव्हती. पण मराठवाड्यातले लोक जे होते निजामामध्ये होते ते कुणबी ओबीसी म्हणून होते. कायदा काय सांगतो घटनेचा की पूर्वी तुम्ही ज्या राज्यातून आलात दुसऱ्या राज्यात प्रवेश केलात तर पूर्वी ज्या राज्यात होतं ती कॅटेगरी तुम्हाला मिळाली पाहिजे, हे घटनेमध्ये लिहिलेलं आहे. म्हणून आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की आम्हाला घटनेच्या आधारात कुणीही कोर्टात जाऊ नये असं टिकणारं आरक्षण द्या, ते म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करा, म्हणजे मराठवाड्यावर झालेला अन्याय दूर होईल, ह्याच्यासाठी आम्ही ते मागत होतो. आणि त्याची मागणी आजपासून गेल्या दहा वीस वर्षापासून चालू होती. पण कुणीही मराठवाड्याच्या नेत्यांनी, विशेषतः कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही, कारण त्यांनी फक्त मताचं राजकारण केलं आणि मताच्या राजकारणामध्ये या मराठ्यांना आमच्या बाजूला ठेवलं. म्हणून जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली खरं म्हणजे एक चळवळ चालू झाली आणि त्या चळवळीमध्ये सुद्धा या मराठवाड्याच्या लोकांना न्याय मिळाला आणि सरकारनं जे कायद्यात बसणारं कवठ्या कवठा गावाच्या लोकांनी सुरुवातीपासून हीच मागणी करत होती की आमचा हैदराबाद गॅजेट लागू करा. हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणजे मराठवाडा हा कुणबी आहे, मराठवाड्यातले मराठा समाज हे कुणबी आहे, शेतकरी समाज. म्हणून कालचा जी आर जो काढला तोही मी नीट वाचला, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे दोन्हीही त्याच्यात त्यांनी उल्लेख केलेला आहे. खत्री आयोगाचा उल्लेख त्याच्यात झालेला आहे, त्याच्यानंतर काकासाहेब कालेलकराचा त्याच्यात उल्लेख झालेला आहे. क्रमांक त्र्याऐंशीमध्ये ह्या जातीचा समावेश करण्यात आलेला आहे मराठवाड्याचा. त्यामुळे आता असं मला वाटतं की याचा फायदा चांगला होईल. म्हणून जरांगे पाटलाचे सरकारचे म्हणण्यापेक्षा मी जरांगे पाटलाचे या निमित्तानं आभार मानतो की त्यांनी हा लढा यशस्वी केला आणि सर्व महाराष्ट्रातील मराठ्यांनी एकसंघपणे त्यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्व महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाचे मी या निमित्ताने आभार मानतो.
समाधानी आहेत का तुम्ही?
हां, समाधानी आता ठीक आहे, आहे त्याच्यात समाधानी राहावं लागतं.
समाधानी आहेत की आरक्षण मिळालंय, आनंद आहे? आज कवठा गावामध्ये जल्लोष साजरा केला मराठा बांधवांनी.
हो, जल्लोष साजरा म्हणजे कवठा गावामध्ये आंतरवालीच्या नंतर कवठा हेच गाव सगळ्यात आघाडीवर होतं या आंदोलनामध्ये सहभागी होण्यामध्ये, आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांना समाधान कसं असतं की जे मिळेल त्याच्या समाधानी राहायचं असतं. ही मराठवाडा संतांची भूमी आहे आणि संत काय म्हणतात, जितकं मिळेल तेवढं घ्या आणि त्याच्या समाधानी माना. आणखी काही जे प्रश्न असतील, एका प्रश्नाने प्रश्न सुटलेले नाही आहेत. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, गरिबाचे प्रश्न आहेत, मजुराचे प्रश्न आहेत, नोकरीचे प्रश्न, सगळेच प्रश्न आहेत. एका एका प्रश्नाने लढत राहायचं, पण जे मिळालंय त्याच्यात समाधान मानायचं, हे संत तुकारामांनी सांगितलं.
Thank you.